तुमची सगळ्यांची ताकद आणि शक्ती ही आपल्या पक्षाची प्रेरणा आहे. तुम्ही पक्षाचा कडा आहे, कार्यकर्ता हा पक्षाचा कडा असतो असं मी सतत सांगत आलेलो आहे. म्हणून मी आज तुम्हाला शपथ देतो. मी ती 12 तारीख आहे, परंतु आज 11 तारखेला देतो. ती घेताना 12ला घ्यायची. मी आज दिनांक, तुम्ही म्हणायचं, मी बोलल्यानंतर तुम्ही म्हणायचं, नुसतंच माझ्याकडे बघायचं नाही. मी आज दिनांक 12 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी 2024 या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे साजरा करण्यात येणाऱ्या स्वराज्य सप्ताहाच्या निमित्तानं एक जबाबदार नागरिक या नात्याने स्वराज्य शपथ घेतो की मी सार्वजनिक जीवनात सर्व कायद्यांचे पालन करेन. मी महिला आणि मातृशक्तीचा कायम आदर करेन. दरवर्षी मी एक झाड लावण्याचा आणि तो वाढवण्याचा संकल्प करीत आहे. मी माझ्या परिसरातील पर्यावरणाची काळजी घेईन. मी स्वतः व्यसनापासून दूर राहीन. 100% ना खरंच. तसेच व्यसनाच्या आहारी गेलेल्या व्यक्तीला व्यसनापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करेन. मी सार्वजनिक जीवनात धर्म, जात, पंथ, लिंग या आधारावर कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही. तसेच समाजामध्ये सार्वजनिक सद्भाव आणि सलोखा कायम राहावा याकरता कायम प्रयत्न करेन. महाराष्ट्राचा जबाबदार नागरिक. मित्रांनो, ह्या पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना काम करायचंय आणि त्या पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना पुढे जायचंय. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, सतत वेगवेगळे कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुम्हाला देणार आहे. त्या कार्यक्रमाचं आपण व्यवस्थितपणे पालन केलं पाहिजे.